नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्रावणमासी हर्ष मानसी हा मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुझा आवडता महिना कोणता असा प्रश्न जर मला कोणी विचारला तर मी पटकन सांगेन श्रावण. श्रावण हा महिना आहेच तसा कोणालाही आवडेल असा आल्हाददायक, प्रसन्न. श्रावणात आनंदाची लयलूटच असते. लहान थोर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदच विलसत असतो. सर्वांच्या या आनंदालाच बालकवींनी श्रावणमासी हर्ष मानसी हे अजरामर शब्दरूप दिले आहे. श्रावण श्रावणात निसर्ग जे रमणीय रूप धारण करतो तसे तो अन्य कोणत्याही महिन्यात करीत नाही. झाडे, वेली, वने टवटवीत बघून सुहास्य वदनाने डोलत असतात. धरणी जणू आपल्या भोवती हिरवे सुखच लपेटून घेते. जिकडे पाहावे तिकडे हिरव्या रंगाचे चैतन्य पसरते. हिरव्या रंगाच्या विविध छटा वातावरणात लहरत असतात. श्रावण पावसाच्या अलवार सरी रिमझिमत असतात. तसेच त्या येतात न येतात तोच अदृश्यही होतात अन ऊन पसरू लागते. तेवढ्यात पुन्हा सरी अवतरतात. ऊन पावसाचा असा खेळ चालता चालता कधी उन्हातच पाऊस बरसू लागतो. पावसाचे थेंब सूर्यप्रकाशात झगमग झगमग करीत उतरतात. श्रावणातील ऊनही रेशमी मुलायम स्पर्श घेऊनच येते आणि ते अवचित अवतरणारे सप्तरंगी तरल इंद्रधनुष्य हा तर श्रावणाचा खास अलंकार. श्रावणात सर्व वृक्षवेली टवटवीत बनतात. त्यांना फुलांचा बहरही आलेला असतो. त्यामुळे श्रावणातील पूजामध्ये विविध पत्री फुलांना खूप महत्त्व येते. किंबहुना श्रावणातील समृद्ध निसर्गामुळे तृप्त बनलेल्या माणसाला परमेश्वराची आराधना करण्याची प्रेरणा मिळते. सोमवारी शिवाला बेलाचे पान वाहायचे तर मंगळागौरीला कितीही फुले वाहिली तरी कमीच, परंतु सुवासिक केवड्याचा मान तेवढाच मोठा. या सगळ्या व्रतवैकल्यामध्ये अतिथीला खास प्रतिष्ठा मिळते. श्रावण महिना माणसातील भूतदया जागवतो, निसर्गापुढे तो लवतो. म्हणून तर श्रावणात नागाची देखील पूजा होते. सागराला नारळ वाहिला जातो. बहीण भावातील प्रेमाचे नाते रक्षाबंधनाने अधिक घट्ट करण्याचे काम श्रावणच करतो. दरवर्षी गोकुळाष्टमीला सगळे भक्त भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर शेतकरी श्रावण सरता सरता आपल्या कष्टाळू सहकाऱ्यांची बैलांचीही पूजा करतात. अशा या श्रावणाने लेखक कवींना मोहित केले नसेल तर नवलच. श्रावणाने मोहित झालेले लेखक कवी मग त्यांच्या वेगवेगळ्या शब्दात गौरव करतात.
श्रावण महिना आपल्याला निसर्गाची आणि संस्कृतीची जोडलेली जाणीव करून देतो. त्यातील सौंदर्य आणि पावित्र्य मनाला शांतता आणि आनंद देणारे असते. हा महिना केवळ पाऊस आणि निसर्ग पूजनाचा नाही, तर समाजातील एकोप्याचा आणि सांस्कृतिक समृद्धीचा प्रतीक आहे. श्रावणाचे महत्त्व आपल्या जीवनात कितीही आधुनिकता आली तरी कायमस्वरूपी टिकून राहणार आहे, कारण त्यातील सजीवता आणि सकारात्मकता सर्वांनाच भावते. आज आपण मराठी निबंध श्रावणमासी हर्ष मानसी हा निबंध पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.